या महाडच्या चवदार तळ्याचं पाणी प्यायल्याने आम्ही अमर होऊ अशातला भाग नाही. आज पावेतो चवदार तळ्याचे पाणी प्यायलो नव्हतो तर तुम्ही आम्ही काही मेलो नव्हतो. चवदार तळ्यावर जावयाचे ते केवळ त्या तळ्याचे पाणी पिण्याकरिता जावयाचे नाही, तर इतरांप्रमाणे आम्हीही या समाजातील माणसे आहोत हे सिद्ध करण्याकरिता त्या तळ्यावर आपणास जावयाचे आहे. महाडच्या ऐतिहासिक चवदार तळ्याचं पाणी प्राशन केल्यानंतर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मुखी आलेले हे शब्द. त्या काळी पाणी पिण्याच्या बाबतीत इतका संघर्ष वाढला होता की बाबासाहेबांना यासाठी सत्याग्रह करावा लागला आणि अखेर 20 मार्च 1927 रोजी बाबासाहेबांनी हजारो दलित बांधवांना घेऊन त्या तळ्याचं पाणी चाखलं. पाण्याची किंमत काय हे बाबासाहेबांनी त्यावेळी दाखवून दिलं. पण चवदार तळ्याच्या सत्याग्रहापासून सुरू झालेला त्यांचा पाण्यासाठीचा संघर्ष भारताच्या स्वातंत्र्यापर्यंत थांबला नाही. बाबासाहेबांनी केवळ संविधान रचलं आणि दलित समाजाला आधार दिला एवढ्यापुरती त्यांची छबी सर्वत्र निर्माण करण्यात आली आहे. मात्र बाबासाहेबांचं जलव्यवस्थापन इतकं अफाट होतं की आजही त्यांच्या नीतीमुळेच देशात सगळीकडे योग्य प्रमाणात पाणी पोहोचत आहे. दुर्दैव म्हणजे त्यांची हीच जलनीती आणि त्यांचं योगदान आजपर्यंत लोकांपर्यंत पोहोचलेलं नाही. बाबासाहेब जगविख्यात अर्थतज्ञ होते. एक अर्थतज्ञ असण्याच्या नात्याने उपलब्ध संसाधनांचा योग्य वापर केल्यास देशाचा नक्कीच विकास होऊ शकतो हे त्यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलं आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या या जलव्यवस्थापनाचा आढावा आपण घेणार आहोत. नमस्कार, मी सागर जाधव, तुम्ही पाहताय Gajawaja. भारत हा मुळातच नद्यांचा देश आहे. 10 महान नद्या भारताच्या चोहोबाजूंनी प्राचीन काळापासून वाहत आहेत. पण केवळ नद्या असणं महत्त्वाचं नाही, त्यांच्या माध्यमातून देशाच्या कानाकोपऱ्यात पाणी कसं पोहोचवता येईल हे सुद्धा महत्त्वाचं आहे. भारतावर ब्रिटिशांची सत्ता असतानाही पाण्याचा हाच प्रश्न भेडसावत होता. 1942 ते 1946 या कालावधीत व्हाईसरॉयच्या मंत्रिमंडळात बाबासाहेब मजूर खात्याचे मंत्री होते. या खात्याबरोबरच जलसिंचन विभाग सुद्धा या मंत्रालयात जोडलं गेलं होतं. या महत्त्वाच्या विभागाच्या नियोजनाचा पाया बाबासाहेबांच्या कार्यकाळात घातला गेला. भारताची बहुउद्देशीय नदी खोरे प्रकल्प म्हणजेच मल्टीपर्पज व्हॅली प्रोजेक्टची संकल्पना सर्वप्रथम बाबासाहेबांनीच मांडली होती. बाबासाहेब मंत्री असतानाच केंद्रीय जल आयोगाची स्थापना करण्यात आली होती. हिराकूड, दामोदर आणि सोन नद्यांवरील नदी खोरे प्रकल्पांची सुरुवात सुद्धा त्यांच्याच काळात झाली. याशिवाय अखिल भारतीय जल धोरणाची पायाभरणी झाल्यामुळे जलसिंचन या क्षेत्रात खूप मोठी प्रगती झाल्याचं आपल्याला दिसून येतं. पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंच्या हस्ते अनेक धरणांचं उद्घाटन करण्यात आलं होतं. पंडित नेहरू धरणांना भारताची आधुनिक मंदिरं म्हणायचे. याच मंदिरांच्या पायाभरणीचं कार्य बाबासाहेबांनी केलं होतं. 1945 ते 47 या काळात दामोदर नदी खोरे आणि महानदी खोरे यांच्या बहुउद्देशीय विकासासाठी बाबासाहेबांनी योजना तयार केली. या योजनेनुसार राज्यातून वाहणाऱ्या नद्यांचे प्रकल्प आणि त्यांचे व्यवस्थापन हे नदी खोरे प्राधिकरण स्थापना करून त्यांच्या ताब्यात देण्याचं श्रेय सुद्धा बाबासाहेबांना जातं. दामोदरी नदी बिहार, झारखंड आणि बंगालमधून वाहते. या नदीचं नियंत्रण, व्यवस्थापन आणि जलविकास यासाठी दामोदर नदी खोरे महामंडळाची स्थापना त्यांनी केली होती. जलसंपत्तीचा वापर फक्त एका उपयोगासाठी न करता सिंचन, नौकानयन, औद्योगिक आणि घरगुती वापरासाठी जलऊर्जा विकसित करणं या सगळ्यांसाठी व्हायला हवा असा बाबासाहेबांचा विचार होता. एखाद्या विशिष्ट राज्यापुरता किंवा लहान प्रदेशापुरता विचार न करता संपूर्ण नदी खोऱ्यांचा जर विकास केला तर त्याचा फायदा सगळ्यांनाच होऊ शकतो, हे बाबासाहेब हेरून होते. त्यांच्या एकंदरीत संपूर्ण जलनीतीचा फायदा थेट शेतकऱ्यांनाही पोहोचत होता. 1945 साली कटक येथे झालेल्या भाषणात बाबासाहेबांनी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली होती. बाबासाहेब म्हणाले होते की पाणी आणि महापूर हे विनाशकारी आहेत असं नेहमी गृहीत धरू नका. देशामध्ये एवढं पाणी उपलब्धच नाही की जे हानिकारक ठरू शकेल. आपल्या भारताच्या जनतेला पाण्याच्या कमतरतेमुळे कष्ट सोसावे लागतात, पाण्याच्या जास्त उपलब्धतेमुळे नाही. पाणी राष्ट्रीय संपदा आहे. पावसाळ्यात पडणाऱ्या पाण्याचं प्रमाण असमतोल आणि अविश्वासार्ह असल्यामुळे पुराच्या पाण्याविषयी तक्रार करण्यापेक्षा या पाण्याचाच मनुष्याच्या विकासासाठी धरणं बांधून कसा उपयोग करता येईल हा दृष्टिकोन बाळगला पाहिजे. त्यासाठी जिथे पुरामुळे नेहमी नुकसान होत असतं त्या नद्यांवर ठिकठिकाणी धरणं बांधून हे पाणी समुद्राला जाऊ न देता विकासासाठी वापरणं इष्ट ठरेल. आज कित्येक ठिकाणी पाण्याची वणवण पाहता बाबासाहेबांचा पाण्याविषयीचा प्रत्येक विचार मनाला भिडतो. पाण्याविषयीच्या या सगळ्या गोष्टी बाबासाहेबांनी 80 वर्षापूर्वीच करून ठेवल्या होत्या. अगदी अलीकडेच पाण्याच्या प्रश्नावरून कर्नाटक आणि तमिळनाडू असा एक संघर्ष आपल्याला पाहायला मिळाला. कोयना धरणाला जवळपास 60 वर्ष झाली तरी त्या परिसरातील सुमारे 2-3 हजार प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न पूर्णपणे मिटलेला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काही इंजिनियर नव्हते, त्यातलं तंत्रज्ञान त्यांच्यापाशी नव्हतं, पण पाण्याच्या विषयाचा सखोल अभ्यास मात्र त्यांच्या ठाई ठाई जाणवतो. जेव्हा एकूणच बहुआयामी महामानवाच्या जगण्याचा सूक्ष्म अभ्यास आपण करतो तेव्हा जल, वीज, पर्यावरण आणि त्याचा विकास या संदर्भातली या महापुरुषाची भूमिका आणि नियोजन काय होतं याकडे आपलं लक्ष जातं आणि त्यांच्या योजनांचा आपल्या maharashtraत अभ्यास व्हायला हवा हेही कळायला लागतं. त्यामुळे जलव्यवस्थापनाबाबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची नीती काय होती हे समजून घेणं आणि या नीतीचा प्रसार करणं याच काळाची गरज आहे. भारताची अशीच महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.